नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाची मराठी या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. आज आपण मराठी या विषयातील क्रियापद हा घटक अभ्यासणार आहोत, क्रियापद आणि त्यावरील प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाचा आम्ही तासिका घेतो. ज्यांना या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपण क्रियापद या घटकावर घेणार आहोत, क्रियापद आणि त्यावरील उदाहरणे. तर आपण मागच्या तासिकेमध्ये नाम, सर्वनाम आणि विशेषण हे तीन आपण कार्यात्मक व्याकरणमध्ये शब्दाच्या जातीमध्ये आपण तीन घटक अभ्यासलेले आहेत. कोणते? नाम, सर्वनाम, विशेषण हे तीन घटक अभ्यासलेले आहेत. आजच्या ह्याच्यामध्ये चौथा जो घटक आहे तो क्रियापद आहे, तो आपल्याला आजच्या तासिकेमध्ये अभ्यासावयाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला, क्रियापद म्हणजे काय? तर पहा, आपण क्रियापद समजून घेण्याच्या अगोदर, क्रियापद म्हणजे काय हे समजून घेण्याच्या अगोदर, चला पाटील सर आठवीची जम्बो हो घेऊ, या रविवारी घेण्याचा मी प्रयत्न करेन, घेऊ. तर क्रियापद म्हणजे काय हे समजून घेण्याच्या, क्रियापद म्हणजे काय हे आपण समजून घेण्याच्या अगोदर या ठिकाणी काही मी चार वाक्य लिहिलेले आहेत. का आहेत पहा. मी अन्न खातो, मी अन्न खातो, इथं खातोच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. काय केलेलं आहे? मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो, मी गाय दूध देते. आता मी अन्न खातो या वाक्यामध्ये खातोच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. मी पाणी पितो, पितोच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. मी अभ्यास करतो, करतोच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. गाय दूध देते, देतेच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे जे अंडरलाईन केलेले शब्द आहेत हे कोणती तरी क्रिया दर्शवत आहेत, कोणती तरी क्रिया दर्शवत आहेत. पहिला काय आहे? खातो. आता खातो म्हणजे खाण्याची क्रिया आहे.
खाण्याची क्रिया दर्शवते, म्हणजे खाऊ लागलाय तो काहीतरी, बरोबर आहे. त्याच्यानंतर पितो, पितो पिण्याची क्रिया आहे, काहीतरी पित आहे तो. या ठिकाणी पितो हा शब्द पिण्याची क्रिया दर्शवत आहे. करतो, काहीतरी तो करत आहे, करण्याची क्रिया दर्शवत आहे. या ठिकाणी करण्याची क्रिया दर्शवित आहे. त्यानंतर गाय दूध देते, ह्याच्यामध्ये देते, देते हा शब्द काहीतरी देत आहे, देण्याची क्रिया दर्शवत आहे. हे काय करत आहे? देण्याची क्रिया दर्शवित आहे. या ठिकाणी या शब्दामध्ये देण्याची क्रिया दर्शवित आहे, बरोबर आहे. तर मग आपल्या लक्षात आलं का की हे जे अंडरलाईन केलेले शब्द आहेत यामध्ये या शब्दावरून आपल्याला काहीतरी त्या ठिकाणी खातो खाण्याची क्रिया, पितो पिण्याची क्रिया, करतो करण्याची क्रिया, देतो देण्याची क्रिया, हे या ठिकाणी कोणती तरी क्रिया दर्शवित आहेत. मग पहा या ठिकाणी आपण खातो, पितो, करतो, हे देतो, देते, देतेच आहे, देतो किंवा देते, देते किंवा देतो, या क्रिया दाखवणारे, या क्रिया दाखवणारे शब्द आहेत. हे काय आहेत? हे क्रिया दाखवणारे शब्द आहेत. हे काय आहेत? क्रिया दाखवणारे शब्द आहेत. आणि ते वाक्याचा अर्थही पूर्ण करत आहेत. पहा, आणि ते काय करू लागलेत? वाक्याचा अर्थही पूर्ण करू लागलेत. वाक्याचा अर्थही पूर्ण करू लागलेत किंवा करतात वाक्याचा अर्थ. पहा, मी अन्न वाक्य पूर्ण होऊ लागले का? नाही. खातो वाक्य पूर्ण होऊ लागले. मी अन्न खातो म्हणजे हे शब्द एकतर वाक्याचा अर्थ पूर्ण होऊ लागलाय आणि चला दिसत नाही माझ्याकडे तरी दिसते बघा, अन्न खातो, पितो हे शब्द जे आहेत क्रिया दर्शवणारे आहेत, काहीतरी क्रिया दर्शवू लागलेत आणि वाक्याचा या शब्दामुळे वाक्याचा अर्थही पूर्ण होत आहे. मग अशा वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला मग आता आपल्याला काय याच्यावरून काय आपल्याला व्याख्या मिळेल क्रियापदाची? क्रियापद म्हणजे काय? क्रियापद म्हणजे काय? तर पहा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या कशा? क्रियावाचक म्हणजे काहीतरी क्रिया दाखवणाऱ्या. मग क्रिया दाखवणाऱ्या म्हणजे क्रियावाचक, क्रियावाचक शब्दास किंवा शब्दाला क्रियापद असे म्हणतात. पहा का आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आलं का लक्षात? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियावाचक शब्द असे म्हणतात किंवा क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आपण ज्या क्रिया करतो त्याला क्रियापद म्हणतात. आजबे चला, आलं का लक्षात? म्हणजे क्रियापद म्हणजे काय आलं का लक्षात? पुन्हा आणखी आपण क्रियापदाची व्याख्या पाहिली. बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते. बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते. आलं का लक्षात? जास्तीत जास्त वेळा म्हणजे सतत नाही किंवा शेवटीच येते असं नाही, कधी कधी मध्येही येते. परंतु काही वेळेला परंतु काही वेळेला, परंतु काही वाक्यात घेऊ, वेळेल्याच्या ऐवजी काही वाक्यात ते मध्येही येऊ शकते. पहा, परंतु काही वाक्यात ते मध्येही येऊ शकते, मध्येही येऊ शकते. आता पहा, त्याची दोन उदाहरणं पाहू आपण. त्याचे काय करू आपण, शेवटी येणे आणि मध्ये येणे, त्याचे एक एक उदाहरणं पाहू आपण. पक्षी आकाशात उडतात. या ठिकाणी उडतात ही क्रियापद आहे. पक्षी आकाशात उडतात या ठिकाणी उडतात हे काय आहे? क्रियापद आहे. कुठं आलंय हे? शेवटी आलंय हे. या वाक्यामध्ये शेवटी क्रियापद आलंय हे. उडतात हे क्रियापद आहे, बरोबर आहे. दुसरं वाक्य घेऊ, सापडली एकदाची माझी वही. पहा, सापडली एकदाची माझी वही, म्हणजे वही हरवली होती, सापडत नव्हती. आता या ठिकाणी शेवटी काय वही, वही हे नाम आहे. या ठिकाणी सापडली हे काय आहे? क्रियापद आहे. हे कधी आलंय? सुरुवातीला आलंय. या वाक्यामध्ये काय झालेलं आहे? क्रियापद सुरुवातीला आलेलं आहे. आलं का लक्षात? म्हणजे काही वाक्यामध्ये बहुतेक वेळा तर काय होतं, क्रियापद हे शेवटी येतं, पण काही वाक्यामध्ये क्रियापद हे कधी येतं? मध्येच येतं, सुरुवातीला बी येऊ शकते, बरोबर आहे. तर मग आपल्याला क्रियापद म्हणजे काय, क्रियापदाला काय म्हणजे क्रियापद शेवटी येतं, काही वाक्यामध्ये सुरुवातीला येतं, आणि क्रिया दर्शवणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियापद कशाला म्हणतो आपण? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. मग आता क्रियापदाची जर उदाहरणं जर आपल्याला जर पाहायची असतील तर या ठिकाणी आपण उदाहरणं काय देऊ शकतो? खातो, पितो, त्याच्यानंतर पळतो, चालतो, त्याच्यानंतर आपण खातो, पितो, करतो, देतो, आणतो, जातो. पहा, खातो खाण्याची क्रिया आहे, पितो पिण्याची क्रिया आहे, पळतो पळण्याची क्रिया आहे, चालतो चालण्याची क्रिया आहे, करतो काहीतरी करण्याची क्रिया आहे, देतो देण्याची क्रिया आहे, आणतो काही आणण्याची क्रिया आहे, जातो जाण्याची क्रिया आहे. बरोबर आहे का? धावतो धावण्याची क्रिया आहे, खेळतो खेळण्याची क्रिया आहे. म्हणजे हे काय आहे? क्रिया दर्शवणारे शब्द आहेत आणि याच्यामुळं वाक्याचा अर्थही पूर्ण होतो. पहा, बोलतो, उडतो, बोलतो, उडतो. चला, मी दिलेल्या पेक्षा वेगळं कुणाकडं आहे का सांगा. लोकरे, ज्या शब्दाच्या मागे न, ने, ने हे अक्षर असते त्या शब्दाला क्रियापद म्हणतात. छान. चला, गावात काय आले? चला, आल्याची क्रिया, आले. सापडणे, सापडली, सापडण्याची क्रिया, लिहितो, उठतो. सापडण्याची क्रिया आहे. चला, गेले, आले आपण घेतले, जाणे, येणे. झोपतो, चला झोपण्याची क्रिया आहे. तर पहा, अशा अनेक उदाहरणे आपल्याला सांगता येतील. काय करता येईल आपल्याला? असे अनेक उदाहरणे सांगता येतील. मग आता आपण काय करू, या ठिकाणी त्याच्यावरचे आपल्याला उदाहरणे घेऊ. आता हे उदाहरण तर आपण पाहिले, पण त्याच्यावरचे प्रश्न घेऊ आपण. पहा, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. का आहे? रीना सुंदर चित्र काढते. रीना सुंदर चित्र काढते. पहा, आपल्याला या वाक्यामध्ये क्रियापद ओळखायचे. रीना नाम आहे, हे का आहे? नाम आहे. सुंदर विशेषण आहे.
चित्र सुद्धा नाम आहे. आता या ठिकाणी आपली व्याख्या काय आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास. वाक्याचा अर्थ पूर्ण, रीना सुंदर चित्र, काय सुंदर चित्र, वाक्याचा अर्थ पूर्ण होऊ लागलाय का नाही? तर काढते, काढते म्हणजे काढण्याची क्रिया आहे. काढते म्हणजे काढण्याची क्रिया दर्शवत आहे. या ठिकाणी काढण्याची, काहीतरी काढण्याची क्रिया दर्शवत आहे. काय काढण्याची क्रिया दर्शवत आहे? तर चित्र काढण्याची क्रिया दर्शवत आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी काढते हे क्रियापद आहे. या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? काढते हे क्रियापद आहे. काढते आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. या वाक्यामध्ये काढते हे काय आहे? क्रियापद. हॅलो, परगे सर बोलायला मी. दीदी, डब्बा बनवा म्हणा माझा, आईला सांगा. हो हो, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. वरील वाक्यामध्ये काढते या शब्दावरून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, म्हणून काढते हे क्रियापद आहे, बरोबर आहे. पुढचं वाक्य घेऊ. सायंकाळ झाल्यावर आईने, सायंकाळ झाल्यावर आईने दिवे लावले. पहा, सायंकाळ झाल्यावर आईने दिवे लावले. चला, व्हेरी गुड. पहा, लिहिण्याच्या अगोदरच उत्तर. दडस, कोळी, गडाख, नरखेडकर, कस्तुरे, पाटील, माने, रेडे, शिर्के, तौर, चव्हाण, गांगुर्डे, पुकाले, कामाक्षी, माने, पिंगळे, जाधवर, जगदाळे, काळे, तट, बंडगर. चला, काय आहे? सायंकाळ झाल्यावर आईने दिवे लावले. या वाक्यामध्ये अर्थ पूर्ण होण्यासाठी कोणता शब्द आलाय?
किंवा कोणत्या शब्दामुळे अर्थ पूर्ण होऊ लागलाय? सायंकाळ सहसा शेवटी, बहुधा किंवा बहुतेक वेळा क्रियापद हे शेवटी येतं. मग आपण शेवटचं थोड्या वेळासाठी आपण ह्याला लपू. सायंकाळ झाल्यावर आईने दिवे, काय दिवे, काय केले? दिवे आणले का काय केले, लावले का विझवले, काय केले? तर लावले या शब्दामुळं या वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे. कशामुळं? लावले या शब्दामुळं. आणि लावले म्हणजे लावण्याची क्रिया, लावण्याची क्रिया दर्शवत आहे. कोणती क्रिया दर्शवत आहे? लावण्याची. आणि वाक्याचा अर्थ सुद्धा याच शब्दामुळं होत आहे. म्हणून या वाक्यामध्ये क्रियापद का आहे? तर क्रियापद आहे लावले. या वाक्यामध्ये क्रियापद का आहे? लावले हे क्रियापद आहे. आलं का लक्षात? पुढचं उदाहरण घेऊ आपण. कुत्र्याचे भुंकणे ऐकून, कुत्र्याचे भुंकणे ऐकून सारी मुले त्याच्या मागे धावली. पहा का आहे, कुत्र्याचे भुंकणे ऐकून सारी मुले त्याच्या मागे धावली. आता या वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द कोणता आहे? आणि बहुतेक वेळा क्रियापद, आपल्याला याच्यातून क्रियापद ओळखायचे. याच्यातून काय ओळखायचे आपल्याला? क्रियापद ओळखायचे, बरोबर आहे. मग बहुतेक वेळा क्रियापद काय असतं? शेवटी असतं. मग शेवटचं वाक्य आपण जर नाही वाचलं तर या वाक्याचा अर्थ पूर्ण होऊ लागलाय का पहा. कुत्र्याचे भुंकणे ऐकून सारी मुले त्याच्या मागे, काय केली माग? पुढे अर्थ पूर्ण होऊ लागलाय का नाही? तर कुत्र्याचे भुंकणे ऐकून सारी मुले त्याच्या मागे धावली. या वाक्यामध्ये धावली हे का आहे? क्रियापद आहे. धावली का आहे? क्रियापद आहे. आजबे बाळा थोडंसं शांततेनं घे, आणखी एक 5 मिनिट तासिका चालू दे. मला तर खूप घाई असते हो, मला काही काम आहे का नाही? मला पण माझे लेकरं बाळ आहे, त्यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी मला नोकरी करावं लागते. आणि मग तुम्हाला शिकवण्यासाठी माझा 8 तास असतो की जास्तीत जास्त उदाहरणं घ्यावं, जास्तीत जास्त तुम्हाला समजेल असं शिकवावं, पण तुमचं मध्येच काहीतरी असतं. पहा, तर या ठिकाणी धावली हा जो शब्द आहे हे काय धावण्याची क्रिया दर्शवत आहे.
धावली हा शब्द काय करत आहे? धावण्याची क्रिया दर्शवत आहे. म्हणून या वाक्यामध्ये धावली हा शब्द काय आहे? तर धावली हा शब्द क्रियापद आहे. धावली हा का आहे? या वाक्यामध्ये क्रियापद आहे. आलं का लक्षात? म्हणजे यावरून आपल्याला या वाक्यामधील क्रियापद कोणता आहे? तर धावली हे क्रियापद आहे. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आपण. उदाहरण क्रमांक 4 खालच्या पेजवर घेऊ. उदाहरण क्रमांक 4 का आहे? मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. आता ह्याच्यामध्ये क्रियावाचक शब्द कोणता आहे? क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे? किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द कोणता आहे? मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. काय मिळाला ही क्रिया दर्शवलेली. मिळाला हा शब्द काय करू लागला आहे? मिळण्याची क्रिया दर्शवत आहे. काहीतरी मिळण्याची क्रिया दर्शवत आहे. मिळाला हा शब्द मिळण्याची क्रिया दर्शवतो. म्हणून म्हणून मिळण्याची क्रिया दर्शवतो. म्हणून या ठिकाणी आणि या मिळाला या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. मला चित्रकला स्पर्धेत क्रमांक, काय झालं? क्रमांक दिला, काहीतरी क्रिया झाली असेल ना तिथं. तर मिळाला हे काय आहे मग या वाक्यामध्ये? क्रियापद आहे. क्रियापद का आहे? मिळाला. या ठिकाणी आपल्याला क्रिया दर्शवणारा शब्द मिळाला आहे आणि मिळाला या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे. आलं का लक्षात? पुढचं एक पाचवं उदाहरण घेऊ आणि मग थांबू आपण, बऱ्याच जणांना घाई आहे. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. आता या ठिकाणी बहुतेक वेळा क्रियापद शेवटी असते. क्रियापद म्हणजे क्रियावाचक शब्द. क्रिया म्हणजे त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास. क्रियावाचक शब्द कोणता आहे? माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. का आहे? मिळेल हा शब्द मिळण्याची क्रिया दर्शवतो. मिळेल हा शब्द का आहे? मिळण्याची क्रिया दर्शवित आहे. मिळण्याची क्रिया दर्शवित आहे. बरोबर आहे का? तर मग या ठिकाणी आपल्याला मिळेल या शब्दामुळे या वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस काय मिळेल का, का आणेल काय, योग्य बक्षीस काय? तर मिळेल याच्यामुळं या वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे. म्हणून या वाक्यामध्ये क्रियापद कोणता आहे? मिळेल हे क्रियापद आहे. मिळेल हे क्रियापद आहे. पहा, लाईव्ह तासिकेला 150 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. यानंतर 8 वाजता तिसरी चौथी MTA BTS म्हणजे नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूलच्या पूर्व तयारीची तासिका आहे तिसरी चौथीला असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी. जे पाचवीचे पण नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी ती तासिका जॉईन करा. त्या ठिकाणी बेरीज हा घटक चालू आहे. तर चला या ठिकाणी आपण थांबूया. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.